होल पाडले, तुम्ही जाऊ नका.
तोंड आहे बरं का पुढे त्याचं?
पुढं तोंड आहे बघा.
पुढे तोंड आहे, पुढे तोंड आहे.
हा काय सोडू का?
गवती.
म्हणजे
बिनविषारी साप आहे.
हा
बिनविषारी साप आहे.
नक्की फणा काय काढतोय बघा, काय जीभ काढतोय बघा हो, चावलं मला.
नक्की का? फणा फणा काढतोय चांगलं.
हो का?
दाखव बरं बाहेर लाईट इथं हॉलच्या इथं चला जरा.
हो काय? हे, डबा. गवते बिनविषारी साप आहे. बिनविषारी ना?
लांब सोडा बरं का. अहो काय सांगू तुम्हाला, पकडलं. ए, विद्या बघ.
डब्यात बंद केलं.
झालं का?
हे लोक हातात आहे त्याच्या.
आता धरलाय त्यांचा.
हो.
बिल विषय आहे
हो ते कुत्रा आलं बरं का मागं पकडल ते.
ते. टायसन चल.
विचार आहे.
ऐक,
नाही नाही, बिनविषारी.
बरं झालं.
धरा धरा.
भाऊ एक मिनिट, कसं ओळखलं बिनविषारीचे काय? अं, पण जरा पण विष नाही त्यात, जरा पण विष नाही.
आता कायम पकडते ती. टोपण काढून दे.
टोपण काढा.
तो पण काढून द्या. अरे बापा,
चावल बघतच नाही हो जास्त. त्यामुळे आहे काय
कसं आहे, गवत आहे का?
गवतामुळे येणार आहे.
हा, तेच जीभ काढायला लागली की.
जीप काढते.
अगं जनावर म्हणलं की जीव असतात की.
जीप बाहेर.
ते तो
होल पाडायला लागतात ना.
तिने कसं पटकन पकडलं
खोल पडतो.
मग काय
खोल पाडलीत ना.
ते ते हात लावू नको तिथं.
कशाला त्याला नाही का खाली पकडलं.
हे कोण आहे?
मित्र कुमार कोळी यूट्यूब चॅनल स्वागत आहे. आपल्याला काल रात्री आठ वाजता हा गवत्या जातीचा साप बिनविषारी धरलेला. आता डेगीजी आपले मित्र आता चांगल्या पद्धतीने रिलीज करतील आता.